दोन हजार एकोणीस साली म्हणजे वयाच्या एकसष्टाव्या वर्षी मी जेव्हा बाहेर पडलो तेव्हा मग चार चौदासारखं निवृत्त होऊन घरी बसणे, थोडक्यात एक हॅप्पी रिटायर्ड लाईफ, ही माझी कन्सेप्ट कधीच नव्हती. मला घरात नुसतं रिकामं बसून राहणं कधी जमणार नाही हे मला माहीत होतं. आणि काम करत असताना लोकांच्या चार पाच कंपन्या उभ्या करण्याला मी मोठा हातभार लावला. त्यामुळे मग आपण चार पाच कंपन्यांना हातभार लावला आहे तर आपलं स्वतःचंच काहीतरी का करू नये हा विचार असल्यामुळे दोन हजार एकोणीसला मी स्वतःचा काहीतरी सुरू करायचं या हिशोबाने स्टॉर्क डिलिव्हरी सर्व्हिस या नावाने मी डिलिव्हरी सर्व्हिस सुरू केली.
ओके.
आधी दुसरं एक नाव होतं माझ्या कंपनीचं, पार्टनरशिप फर्म होती, पण काही कारणामुळे मी तिथून बाहेर पडलो आणि मग लॉकडाऊननंतर इमिजिएटली मी स्टॉर्क डिलिव्हरी सर्व्हिस चालू केली.
हे जे स्टॉर्क डिलिव्हरी सर्व्हिस आहे त्याच्या नावातच आम्हाला कळतंय की डिलिव्हरी काहीतरी तुम्ही करताय कुठल्या तरी गोष्टी.
आता ह्याच्या स्टॉर्क या नावामध्ये एक गोष्ट आहे, विशेषतः जे युरोपियन आणि वेस्टर्न कल्चरला म्हणजे ज्यांची तोंडोळख आहे त्यांना माहीत आहे की तिकडे एक कल्पना अशी आहे की स्टॉर्क म्हणजे करकोचा.
ओके. ओके.
स्टॉर्क हा पक्षी जो आहे तर त्याला देवानं एक नेमून दिलेलं काम आहे की मुलं देव देतो ती ते मुलं देवाच्या घरून पॅरेंट्सच्या घरी आणून सोडणे पालकांच्या, हे काम स्टॉर्क पक्षी करतो.
हम्म. अच्छा.
आणि मग आम्ही पण कस्टमरचं मटेरियल त्यांच्या कस्टमरकडे पोहोचवतो आणि ते देखील स्टॉर्क जसं लहान बाळाला सांभाळतो तसं सांभाळून नेतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
या दृष्टीने म्हणून मला हे स्टॉर्क नाव सुचलं आणि मग आमचा लोगो पण त्याच पद्धतीने आहे. तर स्टॉर्क डिलिव्हरी सर्व्हिस या ब्रँडखाली आम्ही काम सुरू केलं. आमचा पहिल्यापासून फोकस कस्टमर सर्व्हिस, शक्यतो लहान उद्योजकांना आपला फायदा झाला पाहिजे, कारण मोठ्या ज्या कंपन्या आहेत, मोठे उद्योजक आहेत, त्यांना सर्व्हिस देणारे खूप लोक भेटतात.
बरोबर.
लहान उद्योगांना किफायतशीर दरात रिलायबल सर्व्हिस देणारे फार कमी आहेत. पुण्यामध्ये आमचं नाव त्याच्यामध्ये अग्रगण्य येतं, हे माझं नशीब.